D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक अकरा कामगार नगर परिसरात शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवाराच्या वतीने जोरदार प्रचार मोहीम राबवण्यात आली. प्रचारपत्रक वाटप, घरोघरी भेटीगाठी तसेच औक्षण करत मतदारांशी थेट संवाद साधत हा प्रचार मोठ्या उत्साहात पार पडला. कामगार नगर परिसरात उमेदवारांनी घराघरात जाऊन मतदारांशी संवाद साधत शिवसेना धनुष्यबाणाला मतदान करा, आपलं भविष्य म्हणजे धनुष्यबाण असा संदेश दिला. विकासाभिमुख नेतृत्वासाठी आणि प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना शिंदे गटालाच मतदान करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. या प्रचारात प्रभाग क्रमांक अकराचे उमेदवार सीमा निगळ, संगीता मांडवे, योगेश गांगुर्डे, धीरज शेळके यांच्यासह शिवसेनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला. देशासाठी आमचे प्राण, नाशिकमध्ये फक्त धनुष्यबाण, आपले मत विकासाला, मत म्हणजे धनुष्याला अशा जोरदार घोषणांनी संपूर्ण कामगार नगर परिसर दणाणून गेला. या प्रचार मोहिमेला मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसून आला. शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांच्या प्रचारामुळे प्रभाग क्रमांक अकरा मध्ये निवडणूक वातावरण चांगलेच तापले असल्याचे चित्र आहे.
खूप चांगला प्रतिसाद आम्हाला कामगार नगर नगरमधून मिळाला, कारण कामगार नगर हे शिवसेनेचा बालेकिल्ला असल्या कारणाने आणि आम्ही घरोघरी जाऊन पत्रक देताना आम्हाला एकदम जनतेने मोठा प्रतिसाद देऊन त्यांच्या काही समस्यांचे प्रश्न पण आमच्या पुढे मांडले. कामगार नगर मधल्या समस्या असेल तर त्या छोट्या रस्ते असल्या कारणाने तिथं ड्रेनेजच्या पाण्याच्या समस्यांनी च्या नियोजन करण्यासाठी जनतेने आम्हाला आव्हान केलंय. तरी आम्ही या प्रभागातून चारही धनुष्यबाणावर चारही उमेदवार निवडून आल्यानंतर पहिले कामगार नगर इथल्या समस्या सोडवणार आहे. का तर कामगार नगर हा भाग थोडा सातपूर गावापासून अर्धा पाऊण किलोमीटरवर येत असल्या कारणाने इथल्या लोकांचं बोलणं आहे, आम्हाला सांगणं आहे का इकडे कोणी जास्त लक्ष देत नसल्याने मगाशीच तिथं धीरज भाऊ शेळके यांनी सांगितलं का पहिलं ऑफिस निवडून आल्यानंतर हे कामगार नगरला असेल. त्या माध्यमातून सर्व शिवसैनिक आज मोठ्या प्रमाणे तो शिवसैनिक जागरूक होऊन आम्हाला खूप मोठा प्रतिसाद मिळाला. त्याबद्दल सर्व कामगार नगरचे मी मनापासून आभार मानतो व चारही चारही उमेदवारांना धीरज भाऊ शेळके असतील, सुनीता मांडवे असतील, सीमाताई निगळ असेल, मी स्वतः योगेश रामदास गांगुर्डे या चारही उमेदवारांना कामगार नगरच्या नागरिकांनी भरघोस मतांनी विजय करावा असे त्यांना आव्हान करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
नागरिकांनी सांगितलं. तरी देखील पहिला निधी आपल्या शिवसेनेच्या नगरसेवकांनी या ठिकाणी आणला होता. एलईडी लाईट असेल, बाकी ड्रेनेज लाईन असेल, काय सांगाल?
सीमाताईंनी केलेल्या कामाची पावती आज आम्हाला इथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. दशरथआप्पा पाटील महापौर असताना हा शिवसेनेचाच बालेकिल्ला होता, तर त्यामुळे आम्हाला इथे उत्स्फूर्त प्रतिसाद असा पक्षाला मिळतोय आणि येणाऱ्या पुढच्या भविष्यामध्ये आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून नक्कीच इथले प्रश्न, मूलभूत गरजा या तिथल्या ड्रेनेज लाईन आहेत आणि पाण्याच्या ज्या आहेत ते आम्ही नक्कीच येणाऱ्या काळात सोडू अशी ग्वाही देतो.
अं, जनतेला तुम्ही काय आवाहन कराल?
जनतेला आम्ही असं आवाहन करतो की इथे आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून जे तुमचे ड्रेनेज लाईन, अशुद्ध पाण्याचा जो प्रश्न आहे आणि जो पाण्याचा प्रश्न आहे तो नक्कीच आम्ही आल्यानंतर नक्कीच या दोन ते तीन महिन्यात आम्ही प्रयत्न करून तो सोडून देऊ अशी ग्वाही देतो. आणि ते संपर्क कार्यालय आम्ही आलेल्या दोन महिन्याच्या आतच आम्ही ते बांधू. म्हणजे याच्यानंतर इथं ते फरक कोणालाच वाटणार नाही की ते नगरसेवक नाही, इथल्या कुठल्या समस्या सोडवल्या जात नाही, याचं नेहमी आम्ही आश्वासन देतो.
तुम्हाला मिळत असलेला प्रतिसाद जनतेकडनं काय सांगाल?
मी मगाच म्हटल्याप्रमाणे दशरथआप्पा पाटील महापौर असताना त्यांनी हा शिवसेनेचा बालेकिल्ला त्या नावाने तिथं बाळासाहेबांचे विचार अगदीच रुजवले असल्यामुळे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे विचार आता लोकांना पटत आहेत, त्यामुळे आम्हाला इथे औक्षण आणि मोठा प्रतिसाद शिवसेनेच्या माध्यमातून मिळतोय. म्हणजे नक्की तिथं शिवसेनेचे चारही उमेदवार प्रचंड मतांनी निवडून येतील अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिथं पाच हजार लोक वस्ती आहे अशा मतदारसंघात आणि आपण कामगार नगर या ठिकाणी व्हिजिट मारली आणि पत्रक वाटप केलं, प्रचार केला, काय सांगाल?
आज जय महाराष्ट्र. आज कामगार नगर येथे आम्ही सगळ्यांनी जो प्रचार रॅली काढली होती याच्यामध्ये एकच आहे, इथल्या ज्या समस्या आहेत थोड्याफार राहिलेल्या त्या आम्ही चारांनी पण आश्वासन दिलेलं आहे नागरिकांना, त्या लवकरात लवकर पूर्ण करणार आहोत. आणि महत्वाचं इथे आम्ही सगळ्यात पहिले जेव्हा एलईडी लाईट आल्या त्या आम्ही सगळ्यात पहिले बसवलेल्या होत्या. काही रस्त्यांचे काम, ड्रेनेजचे काम केलेले आहेत आणि तिथेच एक अंगणवाडी मी इथे बांधलेली आहे. जे लहान मुलं असे पत्र्याच्या शेडमध्ये बसत असताना मी बघितलं तर ते बघून मला खूप वाईट वाटलं आणि आरोग्याच्या पण महिला तिथे तपासणी करत होता. तर त्यावेळेस मी मनावर धरून महिला बाल कल्याण मधून मी अंगणवाडी पण बांधलेली आहे. असे भरपूर कामं अजून बाकी आहेत, आपण करणार आहोत एवढेच आश्वासन देते. आणि लाडकी बहीण योजनेतून सांगेल सगळ्यांनी धनुष्यबाणाला मतदान करावे.
कमी वेळ नगरसेवक पदासाठी आपल्याला मिळाला, प्रशासन आलं, त्यामध्ये तरी देखील आपण भरपूर कामं केली. काय सांगाल?
अं, मला म्हटलं तर दीड वर्ष एक अधिकारी वर्गांमुळे दीड वर्ष गेले, दोन वर्ष कोविडमुळे गेले. फक्त दीड वर्षामध्ये मी तेहतीस कोटींचे काम केले आणि महिलांसाठी जास्त करून केले आणि प्रभागातली रस्ते, लाईट, ड्रेनेज, सगळ्या शौचालय या गोष्टी सगळ्या पुरवल्या. पण काही कामं प्रभाग मोठा असल्यामुळे राहिलेले आहे आणि मी एकटी नगरसेविका शिवसेनेची असल्यामुळे या माध्यमातून मी हे काम केलेलं आहे. पण अजून याच्यापेक्षा आम्ही चारही नगरसेवक म्हणून निवडून आलो तर शंभर टक्के देण्याचे प्रयत्न नक्की राहतील आणि करणारच.
नगरसेवक झाल्या झाल्या पहिला निधी आपण कामगार नगरला आणला होता, काय सांगाल?
सगळ्यात पहिला निधी आम्ही कामगार नगरला आणला होता आणि एलईडीचे जे आहे सगळ्यात पहिले ना आम्ही इथे दिलेला होता. तर मी एकच सांगेल, कामगार वर्ग आहे, छोटी रस्ते आहेत, ते आपण काम नक्कीच पूर्ण करणार आहोत. आणि या याच ठिकाणी मी जिथे आता उभी आहे या ठिकाणी जेव्हा पाण्याची पाऊस असायचा त्यावेळेस गाड्या गेल्या त्या दुकानात अक्षरशः पाणी जायचं, तर मी पावसाळी लाईन पण इथे टाकून दिली, त्यामुळे तो तो पण विषय सॉल्व्ह केलेला आहे. अशा भरपूर गोष्टी आहे ते आपण सॉल्व्ह करणार आहोत. परत एकदा सांगते, जय हिंद, जय महाराष्ट्र आणि सगळ्यांना धनुष्यबाणाला मतदान करा एवढीच विनंती आणि आम्ही चारांना निवडून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अकरा
मधून अ, तरी आम्ही आता म्हणजे माझ्या आई बहिणीने भरपूर प्रतिसाद दिला आम्हाला आणि आमचाच विजय होईल हे नक्की. जय हिंद, जय महाराष्ट्र.
D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच D P A news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.